नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्याच्या नंतर गंगाखेडच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं देखील बिगुल वाजले. माझ्यासोबत बोलण्यासाठी मधुसूदन केंद्रे आहेत. केंद्रे साहेब, काय आघाडीचे सूत्र वगैरे जुळलेत का?
या ठिकाणी गंगाखेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर लढत आहे.
किती म्हणजे उमेदवारी अर्ज पूर्णला पूर्ण उमेदवारी अर्ज दाखल केलेत, गण असेल किंवा जिल्हा परिषद गट असेल, सगळे स्वबळावर लढण्याचा निर्णय कायम ठाम?
आम्ही काही जणाला पुरस्कृत केलं आहे एका ठिकाणी, म्हणजे अधिकृत पुरस्कृत नाहीत पण आम्हीच दिलेले आहेत उमेदवार, बाकी सगळ्याला सगळे उमेदवार उभे केले.
बाकी मित्र पक्षाकडून आघाडी करावी अशी काही चर्चा एकंदरीत सकारात्मकता आहे का त्याच्यामध्ये, का स्वबळावरला नारा कायम आहे?
आता स्वबळाचा नारा कायम आहे.
काय कोणतं म्हणजे गंगाखेडवासी यांना कोणकोणते आश्वासन वगैरे देणार आहेत का? ग्रामीण भागातले रस्त्याचे काही प्रश्न असतील, बाकी पाण्याच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, उन्हाळ्याच्या दिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये जवळ, हे कोणकोणते मुद्दे तुम्हाला महत्त्वाचे वाटते तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने?
आता जसं आम्ही शहरामध्ये वचननामा दिलेला होता त्या पद्धतीनं सुद्धा ग्रामीण भागामध्ये विकास करूत, रस्त्याचे कामं, पिण्याचे पाण्याचा प्रश्न प्रामुख्यानं करू, घरकुलाचे प्रश्न, मग ते पंतप्रधान घरकुल योजना असेल किंवा आणखी शेतरस्ते असतील, पानंद रस्ते असतील, याचे प्रामुख्यानं प्रश्न सोडवणार.
बाकी वरिष्ठ नेत्यांच्या काही सभा वगैरे होणार आहेत का, या संदर्भात चर्चा झाली आता स्वबळावरला नारा म्हणल्याच्या नंतर?
वरिष्ठ नेत्याच्या सभा होणार आहे. आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, आदरणीय पवार साहेब देतो म्हणलेत, यांच्या सभा घेणारच आहेत. आमचे स्टार प्रचारक जे जे आहेत तर कोणाची ते आणखी फायनल झालेलं नाही. आता आज छाननी झालेली आहे, तर संध्याकाळपर्यंत कळेल, आम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहूत.
काय एकंदरीत काय वातावरण वाटतंय, टफ फाईट होईल का? तुमच्यासमोर देखील खूप मोठं आव्हान असणार आहे या निवडणुकीमध्ये?
आव्हान वगैरे काहीच नाही इथं, या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं आव्हान नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घराघरात पोहोचलेला आहे. कार्यकर्ते असे मजबूत आहेत, ताकदीचे कार्यकर्ते आहेत. मध्यंतरी काही अपघात घडला, अपघातानं निवडून आलेला आहेत, काही कारणं आहेत, पण यावेळेस 100% जिल्हा परिषदवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवू.
आणि खरं तर ग्रामीण भागातले कोणकोणते प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे वाटतात, जेणेकरून ते तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि येत्या कार्यकाळामध्ये ते तुम्ही त्याच्यावर काम वगैरे करणार?
ग्रामीण भागामध्ये एवढ्या रस्त्याचा प्रश्न निर्माण झालेला, कुठंच रस्ता नाही. आता ही जी हायवे आहेत, नॅशनल हायवे किंवा फॉर एक्झाम्पल गंगाखेड परभणी रस्ता, किंवा पूर्णा ते पालम रस्ता किंवा गंगाखेड ते लोहा रस्ता, ही कोणाचे आहेत? सेंट्रल गव्हर्नमेंटचे आहेत, गडकरी साहेबाचे आहेत. ठीक आहे, पर्सुएशन करावं लागतंय, पाठपुरावा करावा लागतंय, हा भाग वेगळा. परंतु कुठल्याही गावात ग्रामीण भागात तुम्ही जाऊन दाखवायचं कुठं पैसा आहे, कुठं विकास केला, 1200 कोटी, 1700 कोटी, 15,000 कोटी, 100,000 कोटी कागदावर. एकाही गावातला रस्ता जर नीट असला तर मी निवडणूक लढवणार नाही, एकाही त्या गावाला जायचा रस्ता.
आता जी इथले जे स्थानिकचे आमदार आहेत, काल ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये परभणीमध्ये त्यांचं असं वक्तव्य आहे की गंगाखेडचा विकास मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे, वाटलंच तर परभणीकरांनी गंगाखेडमध्ये येऊन पाहावं.
झाला ना ऑटोपलटी, ऑटोपलटी झाला ना, मग कमळ घ्यायची गरज कशाला पडली? मला एक सांगा, एक 15 दिवसापूर्वी गंगाखेडमध्ये यशवंत सेना आली गंगाखेड नगर परिषदेत, महापालिकेत यशवंत सेना आली आणि जिल्हा परिषदला कमळ आलं, जिल्हा परिषदला कमळ आलं ना. एक तर यशवंत सेनेचा उमेदवार आहे का? म्हणजे खात्री पटली, खापर फुटलं तर BJPवर फुटल, कमी जागा आल्या तर. पण मी बी पक्का आहे, बघालो किती ह्याच्या येत्यात. यशवंत सेनेला जागा 11 सुटलेल्या आहेत, त्याच्यापैकी हे किती आणणार आहे हे मी लक्ष ठेवून आहे ना.
शेवटचा प्रश्न, गंगाखेडवासियांना काही आव्हान वगैरे मतदारांना काही करणार आहे?
माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे सर्व नागरिक मतदार सुजान आहेत, त्यांना सगळं कुणाला खाली करायचं कुणाला वरी करायचं कळतंय, एकदम सुज्ञ आहेत, वंडरफुल. सुज्ञ म्हणजे डोक्यावर बी घेतात आणि पायाखाली बी घेतात. आता पायाखालची वेळ आली आहे. रेती माफी, तस्कऱ्या, गुंडागर्दी, कब्जे, दादागिरी, लोक भयभीत झालेत आणि ह्याला कंटाळलेत, आमदारलाच कंटाळलेत. मी तर आणखी बहुतेक 3.5 वर्ष आहे की निवडणुका, 4 वर्ष किती आहे, 4 वर्ष कधी एकदा येतील लोक वाट बघालीत, 4 वर्ष निवडणूक लागण्याची.
या निवडणुकीमध्ये स्वबळाला नारा कायम आहे?
स्वबळाचा नारा कायम आहे.
ओके, धन्यवाद. हे होते मधुसूदन केंद्रे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दरम्यान छाननी सुरू असताना ते सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांनी प्रतिक्रिया दिल्या. मात्र स्वबळावरला नारा जो आहे तो गंगाखेडमध्ये या निवडणुकीमध्ये कायम असल्याचं त्यांच्या प्रतिक्रिया दरम्यान समजून येत आहे. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, गंगाखेड.